नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशी कथा ऐकणार आहोत जी आयुष्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकते. ही आहे नानासाहेब आणि राजा प्रतापसेन यांची गोष्ट, जिथे संपत्ती नाही पण समाधान आहे, जिथे शांतता आहे पण ऐश्वर्याच्या पलीकडचं काहीतरी आहे. चला तर मग या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया, एका साध्या शेतकऱ्याच्या घरापासून ते एका राजाच्या हृदयापर्यंत पोहोचणाऱ्या सत्याच्या शोधात. एकदा एका गावात नानासाहेब नावाचा एक शेतकरी राहत होता. त्याचं घर छोटं, शेती थोडीशी आणि गरजानुसार त्याचा संसार. त्याच्या चेहऱ्यावर कायम एक समाधानाचं हास्य असायचं. गावातले बरेच लोक त्याच्याकडे जाऊन विचारायचे, नाना, तुझ्याकडे फारसं काही नाही, तरी तू इतका आनंदी कसा? नानासाहेब हसून उत्तर द्यायचा, माझ्याकडे जे आहे त्यात मी समाधान मानतो आणि जे मी काही करतो त्यात मनापासून मेहनत करतो. दुसरीकडे त्या राज्यात एक राजा होता, राजा प्रतापसेन. त्याचं राज्य प्रचंड होतं, खजिन्याला माप नव्हतं, पण तरी तो नेहमी अस्वस्थ आणि चिंताग्रस्त असायचा. त्याला झोप लागत नसे, जेवण आवडत नसे आणि नेहमी नवं काहीतरी शोधत राहायचा. एक दिवस त्याने आपल्या मंत्र्यांना बोलावून सांगितलं, मला असा माणूस पाहायचा आहे जो खरंच आनंदी आहे, पण ज्याच्याकडे फारसं ऐश्वर नाही. मला पाहायचं आहे की आनंद नेमका कुठे असतो. मंत्र्यांनी गावोगाव शोध घेतला आणि शेवटी त्यांना नानासाहेब मिळाला. त्यांनी राजाला त्याच्याबद्दल सांगितलं. राजा त्यांचं घर पाहायला गेला. छोटं पण स्वच्छ घर, बाहेर झाडांना पाणी घालत असलेला नाना, घराच्या अंगणात खेळणारी त्याची मुलं आणि सोबत हसरी पत्नी. राजा थोडा वेळ बसून विचारू लागला, तुझ्या जीवनात एवढी साधी साधनं असून तू इतका समाधानी कसा? नाना शांतपणे उत्तर देतो, माझं जीवन म्हणजे एक पाण्यातलं प्रतिबिंब आहे. जसं पाणी शांत असेल तसं प्रतिबिंब स्पष्ट दिसतं, तसं मन शांत असेल तिथेच खरं समाधान सापडतं. राजा थोडा विचारात पडला आणि म्हणाला, माझं राज्य मोठं, पैसा, सत्ता सगळं आहे, तरी मन अशांत आहे. नानासाहेब राजाला गावाजवळील तलावाजवळ घेऊन गेला. नानासाहेब म्हणाला, हे पाणी पहा, जर मी यात खडा टाकला तर लाटा उठतील आणि प्रतिबिंब विस्कटेल. तसंच माणसाच्या मनात अतिवासना, स्पर्धा, लोभ असतील तर समाधानाचं प्रतिबिंब कधीच दिसणार नाही. राजा काही क्षण गप्प राहिला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने नानासाहेबचे हात पकडले आणि म्हणाला, आज मी खरं ऐश्वर पाहिलं, जे मनात असतं, घरात नाही. या बोधकथेतून आपल्याला शिकायला मिळते की समाधान म्हणजे संपत्ती नसून मनाची शांतता आहे. ज्याच्या मनात संतोष आहे त्याच्याकडेच खरं ऐश्वर आहे. मित्रांनो, ही कथा आपल्याला सांगते की खरं समाधान हे संपत्तीत नाही तर शांत मनात असते. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं मनही शांत राहो, समाधान लाभो, हाच खरा खजिना आहे. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.